तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये मसाला डोसा करणार आहोत. तर त्या इथे मसाला डोसा करण्यासाठी मी इथे एक बाऊल भरून तांदूळ आणि एक बाऊल भरून मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे. एका बाऊलमध्ये डाळ आणि तांदूळ एकत्र करून दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. डाळ तांदूळ बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे आणि साधारणपणे तीन तास आपल्याला हे डाळ तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तीन तासानंतर आपल्याला हे डाळ तांदूळ दळून घ्यायचे आहे. एकदम बारीक असे आपल्याला डाळ तांदूळ दळून घ्यायचे आहेत आणि एका भांड्यामध्ये किंवा एक असा स्टीलचा मोठा डब्बा असेल त्या डब्यामध्ये तुम्ही ते बॅटर स्टोअर करून घ्या आणि पूर्ण रात्रभर त्या डब्यामध्ये ते जे बॅटर आहे डोशाचं ते भिजत ठेवा पूर्ण रात्रभर, जेणेकरून दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला छान मस्त असा जाळीदार डो म्हणजे त्या बॅटरपासून जाळीदार डोसा काढता येईल. तर हा नेक्स्ट डे आहे, दुसरा दिवस आहे. तर सकाळी सकाळी मी आता इथे मसाला डोसा करायला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी मी इथे कुकर घेतलं आहे. कुकरमध्ये मी साधारणपणे चार ते पाच बटाटे बॉईल करायला ठेवलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, एकीकडे मी इथे चण्याची डाळ भिजत टाकली होती. तर ही चण्याची डाळ मला थोडी बॉईल करून घ्यायची आहे. तर मी इथे मसाला डोसा करण्यासाठी जी भाजी करणार आहोत आपण, मसाला म्हणजे बटाट्याची भाजी, तर मी मी माझ्या पद्धतीने थोड्या वेगळ्या पद्धतीने मी भाजी करणार आहे. तर इथे मी एका छोट्याशा पातेल्यामध्ये मी चण्याची डाळ बॉईल करायला ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकतात की ही जी चण्याची डाळ आहे छान मस्त अशी बॉईल झालेली आहे. आपल्याला साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं ही चण्याची डाळ बॉईल करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की चण्याची डाळ मी काढून घेतलेली आहे आणि आपली ही चण्याची डाळ शिजलेली आहे. आता त्याचबरोबर आपले हे जे बटाटे आहेत हे बटाटेसुद्धा शिजलेले आहेत. सालं काढून त्याचे ते बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर <clears throat> तर इथे आपल्याला मसालाचे म्हणजे मसाला म्हणजे बटाट्याची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी आलं लसूण मिरची पेस्ट करून घेतलेली आहे, कढीपत्ता, मीठ, जिरं राई, त्यानंतर गरम मसाला, हळद, तर हे सगळे मसाले आहेत. इथे मी फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा ॲड करायचे आहे, त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे, आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करायची आहे, गरम मसाला ॲड करायचा आहे आणि त्याचबरोबर हळद ॲड करायची आहे. आणि हळद ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण ती चण्याची डाळ जी बॉईल करून घेतली होती ती ॲड करायची आहे आणि तीसुद्धा या तेलामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे. तर मला चण्याची डाळ थोडी आवडते म्हणून मी थोडी जास्त चण्याची डाळ ॲड केलेली आहे. आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि ही जी ब आपण हा जो बटाटा स्मॅश करून घेतला होता तो आपल्याला ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला डोशासाठी जो मसाला लागतो म्हणजे बटाट्याची भाजी ती तयार झालेली आहे. आता आपण इथे एकीकडे चटणी तयार करायला सुरुवात करूया. तर चटणीसाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यानंतर चणे घेतलेले आहेत, भाजलेली चण्याची सालं काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि लसूण आणि मिरची घेतलेलं आहे. तर आता आपल्या ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला चणे, शेंगदाणे ॲड करायचे, कढीपत्ता ॲड करायचा आहे, मिरची, लसूण ॲड करायचा आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आणि ही जी चटणी आहे ही चटणी आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. तर चटणी करण्याचे खूप विविध प्रकार असतात, मी ह्या पद्धतीने चटणी करते. तर इथे आपली छान अशा पद्धतीने ही चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण या चटणीला तडका देणार आहोत. तर इथे मी तडका बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. तर जिरं राई आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. तर तुम्ही इथे चटणीवरती तुम्ही लाल मिरची लाल मिरचीचासुद्धा तुम्ही तडका देऊ शकतात, पण ठीक आहे, मी एकदम सिंपल पद्धतीने तडका देते. ज राई आणि कढीपत्त्याची कढीपत्त्याचा मी तडका देते. तर अशा पद्धतीने आपला तडका दिल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली अगदी झटपट झटपट अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ते बघू शकता, इथे मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता. तर इथे मी डोशाचा डोशाचा तवा घेतलेला आहे, तो गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती मी तुपाची वाटी ठेवलेली आहे, म्हणजे जो तूप आहे तो मेल्ट होईल. तर तुम्ही इथे बघू शकता मी डोशाचं बॅटर या डब्यामध्ये भिजत ठेवलं होतं आणि हा जो डबा आहे तो मी खालच्या खणामध्ये ठेवला होता, कारण हे जे दिवस आहेत ते तुम्हालाही माहिती आहे, बाहेर पावसाचे दिवस चालू आहेत, तर त्याच्यामुळे काय होतं म्हणजे पीठ येत नाही. तर जिथे जिथे या पिठाला रूम टेम्परेचरमध्ये जे गरमी भेटेल ना अशा ठिकाणी तुम्ही हे पीठ ठेवा, जेणेकरून पीठ येईल. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं जाळीदार पीठ आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि हे जे पीठ आहे छान मस्त घोटून घोटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला डोशासाठी जेवढं पातळ पीठ हवं त्यानुसार तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करून घ्या. तर मी अगदी थोडं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि अगदी हे जे पीठ आहे पूर्णपणे घोटून घोटून घेतलेलं आहे. तर इथे जो तूप आहे तो सुद्धा मेल्ट झालेला आहे. मी आता या तव्या तवा गरम झालेल्या तव्याला मी पूर्णपणे तूप लावून घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगेन मी तुपाचा वापर का केलेला आहे, कारण माझा मुलगा Dnyanesh शक्यतो तूप खात नाही. तर मग मी काय करते माहिती आहे का, चपाती, डोसा किंवा फुलका वगैरे असेल तर तेव्हा मी तेलाचा वापर न करता मी तुपाचा वापर करते. तर इथे मी आधी हा पहिलाच पहिलाच डोसा आहे त्यामुळे मी आधी असं थोडं जाड असा हा डोसा काढून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकतात की या हा जो डोसा आहे या डोशाला छान मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि छान मस्त हा डोसा दिसतो. आता मी पुन्हा या डोसा तव्याला छान मस्त तूप लावून घेतलेलं आहे आणि यावरती पुन्हा मी डोशाचं बॅटर ॲड करून छान मस्त असा हा जाळीदार मी डोसा काढून घेतलेला आहे. आणि आपल्याला कडाकडांनी तेलसुद्धा सोडायचं आहे, जेणेकरून तेल किंवा तुमच्याकडे जर बटर वगैरे असेल तुम्ही बटरचासुद्धा वापर करू शकतात किंवा तेलाचासुद्धा वापर करू शकतात. तर कॉर्नर कॉर्नर आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे आपला हा जो डोसा आहे हा खूप छान मस्त क्रिस्पी आणि खूप छान मस्त होईल आणि तो कडाकडांनी लवकर सुटेल. तर तुम्ही इथे बघू शकतात की आपला हा जो डोसा आहे या डोसा छान मस्त जाळी सुटलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की आपला एका साईडने पूर्णपणे हा डोसा झालेला आहे. तर डोसा करण्याची पद्धत प्रत्येकाची ही वेगवेगळी असते आणि डोसा कसा असतो माहिती आहे का, एकाकी जमत नाही, पण जेव्हा तुम्ही त पाच सहा किंवा सात वेळा तुम्ही डोसे कराल ना तेव्हा जाऊन तुमचा आठवा किंवा नववा डोसा खूप छान मस्त क्रिस्पी असा येतो, तर जाळीदार येतो. आणि मी खरं म्हणजे हा डोसा जास्त असा क्रिस्पी केलेला नाही आहे, थोडा मऊसूत केलेला आहे, कारण Dnyaneshला मऊसूतच असा डोसा आवडतो. तर पुन्हा एकदा मी यावरती या त डोसा तव्याला छान मस्त असा हे तूप लावून यावरती पुन्हा मी डोशाचं जे बॅटर आहे ते ॲड करून घेतलेलं आहे आणि छान मस्त इथे आपला जाळीदार असा डोसा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना हा हे जी जाळी फुटलेली आहे वगैरे तर याचं ना एक हे आहे, जेव्हा आपण डाळ आणि तांदूळ दळतो ना ते खूप बारीक असं दळायचं आहे. जर तुम्ही डाळ तांदूळ बारीक दळलं ना दळले ना तर आपला हा जे डोशाचं बॅटर आहे ते ते एकदम म्हणजे रूम टेम्परेचरमध्ये सुद्धा खूप मस्त असं पीठ येतं आणि आपण जेव्हा डोसा करतो ना तेव्हा छान मस्त अशी जाळी सुटते या डोशाला. तर इथे आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर मी हा डोसासुद्धा एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपलं मसाला, चटणी आणि डोसा म्हणजे अशा पद्धतीने आपला मसाला डोसा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे हे जे डोसे आहेत ते खूप जाळीदार बनलेले आहेत.